हमें देखनी है आजादी हर हाल में, हमें देखनी है, हमें देखनी है आजादी.
गुरु एवढं अचानक का बोलून घेतलं?
अगं हो, मी तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवण्याचं कारण हे आहे की रविवारी दोन जूनला प्राईड वॉक होणार आहे. युतक चॅरिटेबल ट्रस्टतर्फे एक प्राईड वॉक ठेवलेला आहे. दरवर्षीप्रमाणे त्यांनी यावर्षीही ते वॉक ठेवलेलं आहे. तर आपल्या सगळ्यांना त्या प्राईड वॉकमध्ये जायचं आहे. बिईंग अ ट्रान्स वुमन आणि एक L G B T Q member म्हणून आपल्याला तिथे आपली हजेरी लावणं खूप अनिवार्य आहे.
अच्छा.
तर मग त्या प्राईडमध्ये कोणकोणती लोक असतील आणि किती लोक साधारणपणे येतील?
अगं या प्राईड वॉकमध्ये संपूर्ण पुणे शहरातले वेगवेगळ्या संस्थांचा सहभाग होणार आहे आणि मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टचा सुद्धा सहभाग तिथे होणार आहे. त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी तिथे जायचं आहे आणि वेगवेगळ्या संस्था, एक तुमची संस्था सुद्धा येणार आहे ना?
अय्या, मग आमची सीवायडीए पण घेऊन येते मी युथला सगळ्या.
बरोबर, सगळ्या समाजातले सगळे विभागातले स- आपल्या संस्थाच नाही तर सुद्धा येणार आहेत.
या.
सगळेजण छान तयार होऊन या.
हो हो बाई, मी पण येणार, मी पण येणार, जोबनजी नटून येणार.
YUTAK charitable trust presents
L G B T Q pride Pune,
दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी
सायंकाळी चार ते साडेसहा,
छत्रपती संभाजी उद्यान, जे एम रोड येथे.
आम्ही सगळे येणार आहे, तुम्ही
तुम्ही पण या.
हमें देखनी है, हमें देख।